त्या ख्रिश्चन माणसाला वाटतंय, इंग्रजाला वाटतंय, साता समुद्रापलीकडे आलेल्या माणसाला वाटतंय की हे मानवतेचं अक्षय धन आहे, हे जपलं पाहिजे. आणि आमच्या काही लोकांना वाटतं की हे नष्ट केलं पाहिजे. हे काय आहे नेमकं, हे जेव्हा तुम्ही समजून घ्याल तेव्हा तुम्हाला या समाजातले जे सांस्कृतिक संघर्ष आहेत, या समाजामधले जे अंतर्गत संघर्ष आहेत ते तुम्हाला लक्षात येतील. आज आपल्याला असं दिसतंय की इतक्या मोठ्या संख्येने स्त्रिया आणि मुली इथं आहेत, करोडोच्या संख्येने स्त्रिया शिकतायत आणि या स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. शूद्र आहे, तुम्ही घरात बसायचं, चूल आणि मुलाच्या पलीकडे तुमचं काही काम नाही असंही म्हणत होते. आणि आज मात्र यांना हे शिक्षणाची संधी मिळते आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आला त्यावेळेस त्यांना असं सांगण्यात आलं की तू कुणबी आहे आणि कुणब्याला राज्यावर बसायचा अधिकार नाही. कोणी सांगितलं? मनुस्मृतीनं सांगितलं. मनुस्मृती असं सांगत होती की हा सगळा समाज आहे, आपल्या सगळे सारखे नाही आहोत आपण, आपल्यामध्ये भेदाभेद आहे. हे भेद कसे निर्माण झाले? हे जन्मता निर्माण झाले. काही लोक जन्मता उच्च असतात, काही लोक जन्मता नीच असतात, काही लोक जन्मता पवित्र असतात, काही लोक जन्मता अपवित्र असतात, काही लोकांना जन्मता सगळे अधिकार आहे आणि काहींना जन्मता कुठलेच अधिकार नाही, असं सांगणारी व्यवस्था या देशामध्ये होती. आणि जर तुम्ही तिच्या विरुद्ध वागलात तर काय होतं ते सुद्धा आपल्याला अनेक कथांमधून दिसतं की या लोकांना अक्षरशः संपवून टाकलं जात होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये मग जेव्हा वारकरी संप्रदाय येतो, मी जेव्हा याचा अभ्यास करायला लागलो मला असं लक्षात येतं की तुकाराम महाराजांनी या भक्तीच्या पलीकडचं असं काहीतरी सांगितलंय की जे तुमच्या आम्हालाच्यापर्यंत पोहोचलं आणि आपल्याला जर ते उमजलं तर आपल्या आयुष्यामध्ये क्रांती होऊन जाईल. आणि ही क्रांती होऊ द्यायची नाही. हा सगळा जो बहुजन समाज आहे हा आपला गुलामच राहिला पाहिजे, हजारो वर्ष होता तसा पुढचे हजारो वर्ष राहिला पाहिजे, अशी ज्यांची मानसिकता होती ते लोक आपल्या संतांचा छळ करत होते. सगळ्या संतांचा छळ झाला. ज्ञानेश्वर माऊलीला त्यांच्या भावंडांना किती छळलं. जनाईला त्यांच्या चरित्रात दिले की त्या जनाईने देवाचा हार चोरला असा आरोप केला. 40-50 ब्राह्मणांनी त्यांच्या घरावर हल्ला केला. जनाईला हात धरून मारत ओढत तिकडं नेलं आणि मग सुळावर चढवायचं ठरवलं. पण असं सांगता की सुळाचं पाणी झालं. चोखोबांना याने देव वाटला म्हणले देवळात गेला ना, आणि म्हणून चोखोबांना मारहाण तर प्रचंड केली, पण त्यांच्या पायाला दोर बांधून, बैलाच्या पायाला बांधून त्यांना फरफटत नेण्याची शिक्षा करण्यात आली. एकनाथ महाराज यांना शेवटी जलसमाधी घ्यावी लागली, कारण इतका त्यांना त्रास नंतर झालेला आहे. आणि तुकाराम महाराजांचं नंतर आपल्याला पाहतोय की तुकाराम महाराजांनी लिहून ठेवले, लावून कोलीत माझा करतील घात राहायचे बहुतांचे संधी सापडलो खोळेमध्ये. तुकाराम महाराज लिहून ठेवताय. तुकाराम महाराजांच्या अभंगात अनेक ओळी अशा येतात, ते असं म्हणतात, भीत नाही आता आपुल्या मी मरणा, दुःखी होता जना न देखवे. मी मरायला भीत नाही, मला हे लोकांचं दुःख पाहवत नाही आणि हे दुःख दूर करण्यासाठी मी जीवावर उदार झालोय. झालो जीवाशी उदार तेथे काय भीडवार, तुकाराम महाराजांनी घोषणा केलेली तिथं. बुडत आहे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या तुकाराम महाराज सांगतायत. तर हे जे तुकाराम महाराज आहेत हे आपल्यापर्यंत पोहोचू दिले नाहीत आणि हे पोहोचण्याचा प्रयत्न गाथा परिवार आम्ही करतो आहोत. तुकाराम महाराजांचे दहावे वंशज सदानंद मोरे यांनी तुकाराम दर्शन या त्यांच्या ग्रंथामध्ये दिलंय की वारकरी संप्रदाय गेल्या शतकापर्यंत स्वतंत्र होता, पण नंतर त्याच्यात घुसखोरी सुरू झाली आणि आता ती पूर्णत्वाला गेलेली आहे. याचे परिणाम आपल्याला असे दिसतात की ज्या स्वतःला वारकरी म्हणवतात, कीर्तनकार म्हणवतात, प्रवचनकार म्हणवतात, ज्ञानबा तुकोबांचं नाव घेतात, हे लोक कीर्तनातून प्रवचनातून वारकरी संतांच्या विचाराच्या विरोधी विचार मांडतायत. त्यांनी आपल्याला मानवी एकतेचा विचार दिला आणि हे समाजामध्ये फाटाफूट करतायत, धर्मांधता पसरवत आहेत. यांनी आपल्याला स्त्री पुरुष समतेचा विचार दिला आणि हे लोक स्त्रियांनी जर टाळ घेतले तर टाळ खाली ठेवा, नाही तर आम्ही कीर्तनाला उभे राहणार नाही, असे काही महाराज सांगतायत. इतकंच नाही तर साने गुरुजींच्या उपोषणानंतर पंढरपूरचं मंदिर सर्वांसाठी खुलं झालं तर अनेक महाराजांनी त्या विठोबावर बहिष्कार टाकला, त्या मंदिरात परत पाय ठेवला नाही. आपल्याला बंडगर महाराज सांगतील तुम्हाला. तर आपला जो संप्रदाय आहे, आमची जी परंपरा आहे, ही परंपरा खरोखर काय आहे हे तुम्ही तरुणांनी समजून घेतलं पाहिजे, कारण तुम्ही उद्याचे देशाचे नागरिक आहात. तुम्हाला हा देश पुढे चालवायचा आहे आणि हा देश ज्या समाजामध्ये तुम्ही वावरणार असाल तो सुखी असावा, समृद्ध असावा, शांततापूर्ण वातावरण असावं, सगळ्यांना विकासाची संधी असावी, की या समाजामध्ये यादवी माजलेली असावी, लोक एकमेकांचे हत्या करतायत, खून करतायत, द्वेष करतायत, असं वातावरण असावं, याचा विचार तुम्ही करायला पाहिजे. मी इतिहासापासून जे काही शिकलो तर एवढंच की ज्या ज्यावेळी आपण भेदाभेद विसरलो आणि एक आलो तेव्हा या देशाची उन्नती झाली. ज्यावेळेस लोकांनी वर्णभेद, जातीभेद, म्हणजे पूर्वी आपल्या जातीभेदाच्या आधी वर्णभेद होते, तथागत गौतम बुद्धांच्या शिकवणीमुळे जेव्हा या वर्णभेद खिळखिळे झाले तेव्हा या देशामध्ये सुवर्णयुग अवतरलं होतं आणि त्यावेळेस भारत ही ज्ञानाची महासत्ता होता. जगभरातून लोक आपल्याकडे शिकायला येत होते. आज आपले पोरं शिकायला अमेरिका, युरोपमध्ये जात आहेत, त्या काळात जगातून लोक आपल्याकडे येत होते. पण मग या बौद्धांच्या कत्तली करून ते सगळं नष्ट केलं गेलं. पुष्यमित्र शुंग नावाच्या माणसाने, आणि त्याने वैदिक धर्म जो होता तो पुन्हा लादला, भेदाभेद लादले आणि शूद्राती शूद्रांना शिक्षणापासून वंचित ठेवायचं काम त्यांनी केलं. हजारो वर्ष आपण गुलाम राहिलो, जाती जातीत आपण विघटलेच राहिलो आणि मग आपल्याला गुलामी आपल्या पदरी होती. आपल्या अनेक पिढ्या गुलामीत गेल्या. पण आपल्या संतांनी जे कार्य केलं, संत शिरोमणी नामदेव महाराज, ज्ञानेश्वर माऊलीपासून तर थेट जगद्गुरु तुकाराम महाराज, तर या समाजातले भेदाभेद कमी झाले आणि सगळे लोक एकत्र आले आणि पुन्हा इथं स्वराज्य निर्माण झालं. महादेव गोविंद रानडेंनी सांगितलं आहे की अफगाणिस्तानापासून कन्याकुमारीपर्यंत अख्खा एवढा विशाल भूप्रदेश गुलाम असताना स्वराज्याचा हुंकार या मराठी मातीतूनच का उठला? कारण इथं ज्ञानोबा तुकोबा झाले आणि त्यांनी लोकांना सांगितलं की भेदाभेद भ्रम अमंगळ, अवघी एकाचीच वीण तेथे कैचे भिन्ना भिन्न, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आणि जेव्हा माणसं एक आले, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये ब्राह्मणापासून अस्पृश्यांपर्यंत सगळे लोक एकत्र आले, तेव्हा इथं स्वराज्य निर्माण झालं. नंतर पुन्हा पेशवाई आली, भेदाभेद सुरू झाले, पुन्हा आपण गुलाम झालो आणि इंग्रजांच्या विरोधात पुन्हा सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आले महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली, पुन्हा आपण स्वतंत्र झालो. आणि आज पुन्हा समाजामध्ये भेदाभेद माजवायचा प्रयत्न चालले आहे. ही गुलामीकडे वाटचाल आहे हे आपण विसरता कामा नये. आणि हे ध्यानात ठेवून आपण काय विचार केला पाहिजे, काय वर्तन केलं पाहिजे, समाजामध्ये कुठल्या शक्तीच्या मागे उभं राहिलं पाहिजे, याचा विचार जर आपण केला तर पुढचं भविष्य चांगलं आहे. मी तुम्हाला सांगितलं, आम्ही 70ला आलो, अजून 10-20 वर्षानंतर आमची पिढी असेल नसेल कोणी आम्ही, पण तुम्हाला मात्र सुखाने जगायचं असेल तर संतांचा विचार तुम्ही समजून घेतला पाहिजे आणि तो पुढे नेला पाहिजे. याच्यासाठी म्हणून आम्ही हे काम करतोय. हे तिन्ही पुस्तकं जे निर्माण झाले ते लोकांच्या आग्रहातून निर्माण झाले. आम्ही गाथा परिवारच्या माध्यमातून कीर्तन प्रवचन प्रशिक्षण आयोजित करत असतो आणि त्याच्यातून जे नवे कीर्तनकार तयार झाले त्यांनी आम्हाला अशी मागणी केली की मला कीर्तन आम्हाला लिहून द्या, आणि म्हणून मग कीर्तन मालिका पहिली आपण काढली. परांड्याला 8 कीर्तनकार, बंडगर महाराज पण तिथं आले होते प्रशिक्षणाला, म्हणजे प्रशिक्षण न्यायला आले होते तिथे. तर ते 8 लोक कीर्तन तिथं करतायत 8 दिवसात प्रशिक्षण घेऊन. चाळीसगावला कीर्तन प्रशिक्षण करतायत, देहू आणि याच्यातून झालेले लोक कीर्तन करतायत, प्रवचन करतायत. यांनी सांगितलं की आम्हाला कीर्तन लिहून द्या आणि म्हणून मग त्यांच्या आग्रहासाठी आपण कीर्तन मालिका एक लिहिली. दुसरं जे पुस्तक आहे जे संत तुकाराम महाराजांची कथा, तर आमचे शांताराम घुले सर आणि त्यांचे मेवणे राहणे, तर यांनी दोघांनी मला चंदनापुरीच्या सप्ताहामध्ये 7 दिवस पूर्ण संधी दिली की 7 दिवस तुम्ही तुकाराम महाराज सांगा, प्रवचन करा. आणि 7 दिवसामध्ये मग तुकाराम महाराजांचं चरित्र, संघर्ष, विचार अशी सगळी मांडणी करा. तिथं मी त्या सगळ्या लोकांपुढे केली. सुभाष राणे पण आले आता कुठंतरी तिथे आहे काहीतरी. तर या लोकांनी संधी दिल्यामुळे हे दुसरं पुस्तक आलं. आणि शाहू महाराजांवर तसं आहे बरंच साहित्य, पण एकदा सहज सारथीच्या कार्यालयात गेलो होतो आणि तिथं विषय निघाला की शाहू महाराजांवर एक सोपं आणि चांगलं आणि सगळं काही सांगणारं पुस्तक पाहिजे. आणि उल्हासदादा चव्हाण जे माझे IRS अधिकारी आहेत, आपल्याकडे येऊन गेलेत अनेकदा, तर त्यांनी मला म्हटले दादा तुम्हीच लिहा पुस्तक, म्हणून मग मी ते त्यांच्या आग्रहाने अशी तिन्ही पुस्तकं आपले तयार झाले. माझी अपेक्षा आहे की तरुण मुलांनी हे सगळं वाचलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. आपली परंपरा काय ती समजून घ्या. शाळेमध्ये रोजच आपण प्रतिज्ञा म्हणतो, मग आमच्या परंपरेचा आम्हाला अभिमान आहे, पण आपली कुठली परंपरा जिचा अभिमान बाळगतो तेच आपल्याला माहीत नाही. आपण भलत्याच परंपरेचा अभिमान बाळगतो आणि जिचा परंपरेचा अभिमान बाळगायला पाहिजे ती परंपराच आम्हाला माहिती नाही. असं होऊ नये याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आज संस्थेने इथं हे सगळं आयोजित केलं. मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे. आपण पण ऐकून घेतलं. मी सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.